श्री मंगरायासिद्ध माहात्म्य ग्रंथ. लेखक प्रकाश बाबुराव शीत. अध्याय सहावा. श्री भीमराव सिद्ध महासिद्ध मंगरायासिद्ध यांचा जन्म. बैलभुताळ सिद्ध व अमोघ सिद्ध असा विचार करू लागले की आपण जरी इथे बसून राहिलो तर आपला महिमा कसा वाढणार, आपणास देव कोण म्हणणार, त्यासाठी काहीतरी केले पाहिजे. अमोघ सिद्ध बैलभुताळ सिद्धास म्हणाला, आपण देशोदेशी जावे, तेथे राहणारी जनता कशी आहे ते पाहावे. गुरुचे शब्द ऐकून बैलभुताळ सिद्धाने मातापित्यांना नमस्कार केला, आशीर्वाद घेतला, भंडाऱ्याचा बटवा, वेत व कांबळा घेऊन निघून चालला. पहिल्या खंड काशीमध्ये पाऊल टाकला. बैलभुताळ सिद्धाने आपल्या नेत्राने पाहिले, तेथे मेघमाला पडून पाणी पाणी झाले होते. असे नऊ खंड काशी आबादी आबाद झालेले पाहिले, पण दहाव्या काशीला मेघमाला लागला नव्हता. ते बैलभुताळ सिद्धाने आपल्या नेत्राने पाहिले. त्या काशा कुणब्या नगरीत सर्वत्र धूळ उडत होती. तेथे दुष्काळाचे सावट दिसू लागले होते. गायी धर्म बुडवीत होत्या. गोरगरीब अन्नधान्याविना तडफडू लागले होते. ज्यांचा संसाराचा गाडा चालला होता ते होते फक्त श्रीमंत सावकार. निसर्गाचे चक्र फिरत होते ते थांबले होते. नदी नाले कोरडे पडले होते. मुंगी किडे पाण्यावाचून मरू लागले होते. धान्याची कोठारं रिकामी होऊ लागली होती. जिकडे पाहावे तिकडे भकास भकास दिसू लागले होते. ते पाहून बैलभुताळ सिद्ध आपल्या गुरुस सांगण्यासाठी मागे फिरून मठास आला. गुरुपुढे उभा राहून नमस्कार केला व सांगू लागला, गुरुदेव, दहाव्या खंड काशीची फार बिकट परिस्थिती झाली आहे. जर मी तुमच्यासारखा असतो तर तेथे पाऊस पाडला असता. ही कल्पना साधू अमोघ सिद्धास पटली. त्यावेळी अमोघ सिद्ध वेत, कांबळा व भंडाऱ्याचा बटवा घेऊन निघाला नवव्या खंड काशीस. जाता जाता बैलभुताळ सिद्धास सांगितले, मी जात आहे, पण आपण फार दक्ष राहावे, कारण विजापुरात मोगलांचे राज्य आहे, ते आपल्या गादीस धक्का देतील, असे सांगून पुढे निघाला. खंड खंड फिरत फिरत दहाव्या काशीखंड क्षेत्रास पोहोचला. तेथील अवस्था पाहून देवाचा अंतरात्मा तळमळू लागला. आपल्या गुरुचा आधार घेऊन त्या ठिकाणी आपल्या कांबळ्याचे पाल ठोकले.
आपण पालाबाहेर आल्यावरती आपल्या पायाला गारवा लागावा असे त्यास वाटू लागले. अमोघसिद्धांनी दोन्ही हात वरती करून मेघास बोलावू लागला. आपल्या गुरूचे नाव घेऊन आकाशात भंडारा फेकला व मेघमालास माझ्या सहाय्यास यावे अशी विनंती केली. त्या क्षणी मध्यरात्र झाली होती. विजेचा कडकडाट सुरू झाला. तसे ढग पाण्याने भरले. थोड्या वेळातच पाऊस सुरू झाला. धरणीमाता भिजून चिंब झाली होती. नदी नाले तुडुंब भरून वाहत होते. ओघळ शेती पाण्याने भरली होती. त्या तीन गावाच्या शिवेवरती देवाने पाल ठोकले होते. त्या अहमदनगर जिल्ह्यातील राजापूर नगरच्या गावचा जायगोंडा पाटील सकाळी लवकर उठला होता. तो सकाळच्या प्रातर्विधीसाठी बाहेर निघाला होता. त्याचा बाहेर पाय टाकताच तो पाय पाण्याच्या डबक्यात पडला. त्याला वाटू लागले की इतकी भक्ती कोणी केली आहे? कोणाच्या भक्तीने हा पाऊस पडला आहे? पुढे गावाला खालच्या बाजूस असलेल्या जुन्या बुरुजावरती तो उभा राहिला. तो सर्व शिवार न्याहाळू लागला. सूर्योदयाची वेळ झाली होती. त्या झगमगत्या कोवळ्या किरणांनी तो साडेतीन रेषांचा कांबळा चमचम चमकू लागला. तो जायगोंडा पाटील यास दिसू लागला. त्याने आपल्या अंगाचा केला वरवंटा व धरणीचा केला पाटा असे लोटांगण घालीत देवास भेटावयास आला. आपले मस्तक देवाच्या चरणावरती ठेवले. देवाचे दर्शन घेतल्यावर बोलू लागला, आपण आमच्या गावी आणि घरी यावे. मेघराजा व धरणी मातेची भेट झाली आहे. अमोघसिद्ध त्यास म्हणाला, मी आपल्या गावात येईन, पण त्याची पद्धत तुला सांगतो ऐक. गावात जावे, दमडी देऊन गावात सांगावे की देव अमोघसिद्ध आला आहे व त्यास वाद्याच्या गजरात घेऊन जावे. हे देवाचे बोलणे ऐकून जायगोंडा पाटील झमझम करीत गावात आला. गावात चावडीत येऊन सांगू लागला की ज्यांची मेघमालांवरती सत्ता चालते तो देव आपल्या गावी आला आहे. त्याच्या भेटीस आपण सर्वजण जाऊ, वाद्यांच्या गजरात जाऊ. सर्व गाव गोळा झाला. वाद्यांच्या गजरात देवास आणण्याकरता लोक गावात आले. गावात पाऊस पडल्यामुळे सर्व गावात आनंदी आनंद झाला होता. सर्वजण देवाचे दर्शन घेऊ लागले. गावकऱ्यांनी मेणा आणला होता. त्यात देवास बसण्यास विनंती करू लागले. त्याचवेळी अमोघसिद्ध म्हणाले, माझ्या गुरुने मेण्यात बसण्यास मनाई केली आहे. मातापित्याचे नामस्मरण करून त्या मेण्यामध्ये साडेतीन हातांचा कांबळा ठेवला व जनतेसमोर देव गावात चालत चालत आले. प्रत्येकजण आपण आमच्या वाड्यास चला, नाही आपण आमच्या वाड्यास चला अशी विनंती करू लागले होते. देवास अडचण निर्माण झाली की आता कोणाच्या वाड्यास जायचे? देवाने मार्ग काढला. माझ्याजवळ जो पहिल्यांदा आला त्याच्या वाड्यास जाईन. यावर गावकरी म्हणू लागले, देवा, हा निर्णय चुकीचा झाला.
आता या गावकऱ्यांना कसे समजावून सांगावे असा प्रश्न अमोघसिद्धास पडला. सर्व जनता म्हणू लागली, देवाधिदेवा, आपण जायगोंडाच्या वाड्यात जाऊन आपण काय खाणार? चन्नाची भाजी व अन्नाचे खोबऱ्याचा तुकडासुद्धा मिळणार नाही. तो दररोज काशा हराळीचे मूळ खणून आणतो व त्याचे आंबील करून त्यावरती आपला उदरनिर्वाह चालवतो. त्यामुळे अमोघसिद्ध म्हणाला, मी जायगोंडा पाटलाच्या वाड्यास जाईन व धर्माचे पाणी पिऊन आलेल्या वाटेने निघून जाईन. जायगोंडास जरा अवघड वाटले. जायगोंडा पाटील पुढे पुढे, देव मागे मागे निघून आले. गावातील जमलेल्या काही मंडळींनी सभेचे आयोजन केले व तेथे विषय सुरू झाला. आजपर्यंत आपण केलेल्या कार्यात तो कधी सामील झाला नाही व कोणत्याही कामात तो दोषी सापडला नाही, म्हणून त्यास काहीतरी धडा शिकवलाच पाहिजे. कोणीही त्याच्या कार्यास जाऊ नये. जो कोणी त्याच्या गरजा पूर्ण करेल तो वाळीत टाकण्यास पात्र ठरेल व त्याच्यावर दंड आकारला जाईल. त्यानंतर देव जायगोंडाच्या सात कामाणीच्या आत आला. त्या क्षणी जायगोंडाची पत्नी खडबडून जागी झाली. घोंगडे बाजूस सारून पाहू लागली. देव आपल्या दारी आले आहेत. आपणास सुटण्यास का उशीर झाला काही कळेनासे झाले आहे. देवाच्या उजव्या बाजूने आत गेली. त्याच्या अगोदर तेथे रखमव्वा नावाची अवदसा राहत होती. तिला जाणवले की आता देव तेथे राहू देणार नाहीत, म्हणून ती देवाच्या डाव्या बाजूने बाहेर पडली. ती ते घर सोडून गेली. तेव्हा जायगोंडाच्या पत्नीने देवाची षोडशोपचारे पूजा करण्याचे ठरवले. पण आपल्या अंगावरती सात वेगवेगळ्या ठिगळांचे वस्त्र आहे, तरी आपण देवास पूजावयास कसे जावे असा प्रश्न तिला पडला. तिने विचार करून लपत लपत भिंतीच्या आड होऊन देवाच्या पायावरती पाणी घातले. षोडशोपचारे पूजन केले. सोप्यावरती बसण्यास टाकले. तेथे देवाने बैठक मांडली. अमोघसिद्ध गौरवास म्हणाला, माझे माऊली, माझी भूक समजून घे. ते ऐकून गौरवाच्या डोळ्यातून पाणी वाहू लागले. देवा, बारा वर्षे झाली मी धान्याचे तोंड पाहिले नाही. अन्नाचा कण घरामध्ये नाही. आपणास काय वाढू जेवणात? रोज माझे मालक खांद्याला कावड लावून रानातून काशा खणून आणतात, पण आज पाऊस पडला त्या कारणाने मातीचा चिखल झाला आहे. आता आपल्या पोटाला काय घालू? त्यावेळी अमोघसिद्ध म्हणाला, माते, तुझ्या सासू सासऱ्याच्या उतरंडीत बघ तरी काय सापडते आहे काय? देवा, प्रत्येक सणासुदीला उतरंडी पाहून पाहून कीव आला आहे. तू एखाद्या उतरंडीजवळ जाऊन तरी बघ. ती सूप घेऊन उतरंडीजवळ गेली व गाडगी चाचपू लागली. तिकडे देवाने भंडारा फेकला. त्या क्षणी उतरंडीमध्ये थोडे थोडे धान्य मिळाले. ते घेऊन देवासमोर येऊन उभी राहिली व म्हणाली, देवा, आपण माझे सत्व राखले आहे. तिने हात जोडले.
एवढा शिदा शिजवण्यास काय केले पाहिजे ते आपण मला समजावून सांगावे. देव म्हणाला, आंघोळ करून कुंभाराच्या घरी जावे. एक घट घेऊन यावे. समोरच्या सोप्याला तीन दगडांची चूल मांडावी. गौरव्वा कुंभाराच्या घरी जाऊन एक घट घेऊन आली आणि सोप्यात समोर तीन दगडांची चूल मांडली. त्यावरती तो घट ठेवला. उतरंडीत मिळालेला तो शिधा घटात ओतला. शिधा शिजू लागला. देव स्वतः चुलीमध्ये जाळ घालू लागले. देवाने जायगोंडा पाटलास बोलावले व त्यास सांगितले की तू गावात जावे, प्रत्येक घरी जाऊन जेवण्यास निमंत्रण द्यावे, कोणत्याही घरी चुकवू नये. त्यावेळी जायगोंडा पाटील हात जोडून विनंती करू लागला की इतकासाच शिदा आहे आणि संपूर्ण गावाला निमंत्रण देण्यास आपण सांगत आहात. गावात माझी आबरू निघेल, माझे नाक गावात राहणार नाही. देव आबरू राखण्यासाठी काशा खणून उदरनिर्वाह चालवत आहे, तरी पण गाव सोडले नाही. त्या सामोक सिद्ध म्हणाला, आपण त्यांना शीत शीत प्रसाद देऊ, गावाची काही काळजी करू नको. ते ऐकून जायगोंडा पाटील सर्व गावास निमंत्रण देण्यास निघाला व घरोघरी आमंत्रण देऊ लागला. तेव्हा गावातील सावकार लोक कुजबूज करू लागले. काय करावे त्यांना सुचेनासे झाले. जायगोंडा देवाने सांगितले की भर दुपारी बारा वाजता गुरुवास शिंग फुंकण्यास सांगावे. जायगोंडा गुरुवाच्या घरी गेला व त्यास दुपारी बारा वाजता निमंत्रणाचे शिंग फुंकण्यास सांगितले. तो घरी परत आला. सर्व गाव चावडीच्या कट्ट्यावरती जमा झाले. जायगोंडाचे नाव घेऊन बोलू लागले की त्याची गरज कोणी केली आहे बघा व प्रत्येक घरातील दोन दोन व्यक्ती आमंत्रणास जेवायला जाऊ, म्हणजे त्याची आबरू निघेल. असा विचार तेथील सर्व मंडळींच्या मनात चालू होता. त्यातील एका पुढाऱ्याने दोन व्यक्तींना सांगितले, जायगोंडाच्या घरी जाऊन त्याच्या घरी अन्न किती शिजले आहे, आचारी किती आहेत ते तरी बघून या. जायगोंडाच्या घरी ते दोघे गेले. त्यांनी आपल्या डोळ्यांनी पाहिले. देव स्वतः चुलीत जाळ घालू लागला होता. एका मडक्यात कोळव्या एवढा शिदा शिजत होता. अन्न शिजवून झाल्यानंतर त्याची रास तयार केली होती. ते त्या दोन लोकांनी पाहिले व चावडीच्या कट्ट्यावर असलेल्या सर्व गावकऱ्यांना तेथील परिस्थिती सांगितली. तेथे कोणी आचारी नाही. देव स्वतः चुलीत जाळ घालत बसला आहे. तिकडे देवास विचार पडला, आता गाव जेवणास आले तर वाढपी कोठून आणायचे? देव पटांगणामध्ये आला. एका रिंगणाच्या काट्यावरती डाव्या पायाचा अंगठा ठेवला व गुरुचे स्मरण करून तपास बसला. त्या तपाचे महात्म्य वेगळेच होते. त्या तपामुळे कैलासामध्ये खळबळ उडाली होती. सर्व कामे बंद पडली होती. त्याने आईवडिलांना हाक दिली. त्यांना विनंती करू लागला होता.
आपण माझ्या सहाय्यास यावे. पार्वती माता भगवान शंकरास म्हणाली, देवाधिदेवा, आपला बाळ कोणत्या ना कोणत्या संकटात सापडलाय, त्यास आपण सहाय्य केले पाहिजे. आपल्या वाचून त्यास कोण आहे? त्यांनी अंतर्ज्ञानाने जाणले व त्याला त्याचा शोध घेतला. शंकर पार्वतीने जंगमाच्या बाळांना सांगितले की आपण प्रत्येकाने आपली झोळी चिंचेच्या पानांनी व बाबळीच्या पानांनी भरून घ्यावी व पृथ्वीवर जावे. तेथे आपणास बाळ अमोघसिद्ध भेटेल. तो तुम्हास सर्व समजावून सांगेल. ते ऐकून जंगमाच्या बाळांनी शिवशक्ती दर्शन घेतले. निघून पृथ्वीवरती आले व अमोघ सिद्धास विचारणा केली. देवाने सर्वजणांना पंक्तीत मध्ये उभे राहण्यास सांगितले व ज्यावेळी मी भंडारा फेकीन त्यावेळी आपण तो बाबळीचा व चिंचेचा पाला वरती फेकावा असे सांगितले. इकडे जायगोंडाने गुरवाच्या बाळास शिंग फुंकण्यास सांगितले. सर्व गाव येऊन पंक्तीस बसले. अमोघसिद्ध मध्यभागी उभा राहिला. काखेच्या बटव्यातील भंडारा घेऊन वरती आकाशात उधळण केली. सर्व गावकऱ्यांच्या कपाळी भंडारा दिसू लागला. जंगमाच्या बाळांनी मध्यभागी उभे राहून बाबळीचा व चिंचेच्या पाल्याची वरती उधळण केली. देव म्हणाला, सर्वजणांना द्रोण पत्रावळी पोहोचली का? त्यावर लोक म्हणू लागले, आम्हास अजून द्रोण पत्रावळी मिळाले नाहीत. आपण म्हणतात द्रोण पत्रावळी मिळाली का, असे काय विचारणा करता? त्या क्षणी अमोघसिद्ध म्हणाला, पहा तरी खाली आपल्या पुढ्यात काय आहे की नाही. त्या सर्वांनी खाली पाहिले तर त्यांच्या पुढे द्रोण पत्रावळी होती. त्या सर्वांना आश्चर्य वाटू लागले व मनी विचार केला, आता आपण सावध झाले पाहिजे. आता काही बोलून चालणार नाही. थोड्या वेळाने जंगमाची बाळे बोलू लागली, शीत शीत वाढायचे की धोत धोत वाढायचे? त्याच क्षणी देव बोलता झाला, आपण धोत धोत शिधा वाढण्यास सुरुवात करावी. त्यांनी जेवण वाढले. सर्वजण भोजन करू लागले. आता पाणी कुठून आण द्यायचे असा विचार करू लागले. अमोघ सिद्धांनी नागडबंदाच्या वेताची काठी घेतली व जमिनीवरती रेषा ओढली. सात बहिणींना साती आसरांना विनंती केली, आपण माझ्या सहाय्यास यावे. साती आसरा प्रकट झाल्या. तेथे पाण्याचे पाट वाहू लागले. सर्व गाव मनसोक्त पाणी पिऊन तृप्त झाले व आपापल्या घरी निघून गेले. इकडे जंगमाची बाळेही भोजन करून परत जाण्यास निघाली. तेथे फक्त जायगोंडा पाटील, त्याची पत्नी व देव एवढेच उरले. त्याच वेळी गौरवाच्या मनी विचार आला, आपणास संतान नाही. ते देवाकडे मागून तरी पहावे. जेवणार होते तीन जण, पण गौरवाने पात्रे केली चार व देवास जेवण्याची विनंती केली. देवाने विचारले की जेवणार आपण तिघे जण, पात्रे मात्र चार का केली आहेत?
ते ऐकून गौरव्वा देवासमोर उभी झाली व आपली व्यथा मांडायला सुरुवात केली. देवा, आता धनसंपत्ती सर्व काही दिले आहे, मात्र माझ्या पोटी संतान नाही. तरी उपाय सांगावा. पुत्र नाही तर या धनाचा उपयोग काय? देव म्हणाला, गौरव्वा, मला विनाकारण यात गुंतवू नकोस. ती म्हणाली, देवा, संतान नाही म्हणून वाईट वाटत आहे. देव म्हणाला, माते, बाळाचा विषय सांगतो ते ऐक. तुला पुत्र देतो तीन, मात्र त्यातील माझ्या मठास दोन पुत्र दे व एक तुझ्याजवळ ठेवून घे. देवाने आपल्या भंडाऱ्याच्या बटव्यात हात घातला व तीन पिंडे व भंडारा बाहेर काढला व गौरवाच्या हातात दिला. देव म्हणाला, मात्र ही पिंडे भक्षण कशी करायची ते मी सांगतो ते ऐक. अमावस्येच्या दिवशी रविवार असेल. त्या रविवारी स्नानसंध्या करून देवपूजा करून ही पिंडे प्राशन करावी. असे सांगून गौरवास हात पुढे करण्यास सांगितले व तिच्या हातावर पाणी सोडून वचन मागून घेतले. तिला वचनात बांधले व त्यांची नावे काय ठेवायचे तेही सांगितले. मी सांगतो ते ऐक. ते पुढे म्हणाले, पहिल्या पुत्राचे नाव भीमराया सिद्ध, दुसऱ्या पुत्राचे नाव महासिद्ध आणि तिसऱ्या पुत्राचे नाव मंगराया सिद्ध ठेवावे. हा कार्यक्रम झाल्यानंतर तिघांनी मनसोक्त भोजन केले. गौरवाच्या घरचे नंदनवन झाले. हा सोहळा झाल्यानंतर देव आरकेरी मठात जाण्यास तयार झाला. जयगोंडा पाटील, त्यांची पत्नी व सर्व गावाने देवास निरोप दिला. परत निघता निघता अमोघ सिद्धाने ध्यान करून दिले. तिन्ही पुत्रांचा जन्म झाल्यानंतर भीमराया तुझ्याजवळ ठेव, महासिद्ध व मंगराया सिद्ध माझ्या मठात येऊ दे. त्यावेळी गौरव्वा म्हणाली, देवा, मी आपल्या वचनास जागी राहीन व दोन पुत्र घेऊन आपल्या मठाशी येईन. येथील सर्व कार्यक्रम आटोपून देव आपल्या विजापूर जिल्ह्यातील मुम्मेठीगिरी मठास पोहोचले. महाबलाढ्य शक्तीची बैलभुताळ सिद्ध नित्यनियमाने पूजा करू लागला. इकडे दहाव्या खंड काशीत जयगोंडा पाटील व तान्ही अशी गौरव्वा सुंदर असा प्रपंच करू लागले. कालांतराने अमावस्या आली. त्या दिवशी रविवार आला होता. गौरव्वा फार आनंदित झाली होती. अमावस्येच्या दिवशी तिने आपली स्नानसंध्या उरकून सडासर्वण केले, देवपूजा केली व विनंती करू लागली. देवा, आपण दिलेली पिंडे मी भक्तिभावाने प्राशन करीत आहे. आपण त्यास यश द्यावे. तिने ती पिंडे प्राशन केली. त्या तीन पिंडांच्या प्राशनाने तिच्या पोटी गर्भ संचारला व ती गर्भवती राहिली. दिवसामागून दिवस लोटू लागले. नऊ महिने नऊ दिवस लोटले. गौरव्वास तीन पुत्रांची प्राप्ती झाली. जयगोंडा पाटलास फार फार आनंद झाला. त्याने मोठ्या थाटात मुलांचे नाव ठेवले, भीमरायासिद्ध, महासिद्ध व मंगरायासिद्ध. तीनही मुले दिवसेंदिवस मोठी होऊ लागली होती. तसतसा त्यांचा संसार सुखी चालू लागला होता. अध्याय सहावा समाप्त.